नांदेड तालुक्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व आपले उपविभागाचे उपअधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ साहेब यांच्या नियंत्रणाखाली आज नांदेड तालुक्याची आपली सरपंच आरक्षण 2025-30 यासाठी सोडत पार पडलेली आहे. आपल्या नांदेड तालुक्यामध्ये एकूण आपल्या 73 ग्रामपंचायती आहेत. 73 ग्रामपंचायतीपैकी अनुसूचित जातीसाठी सरपंचपद हे आपले 18 या ठिकाणी आरक्षित आहेत. त्यापैकी महिला 9 आहेत. आपण या ठिकाणी 18 73पैकी 18 ग्रामपंचायती या लोकसंख्ये 2011च्या लोकसंख्ये जनगणनेप्रमाणे उतरत्या क्रमाने लावून 18 ग्रामपंचायती आपण SCसाठी आणि त्यापैकी महिला 9 अशी आपण या ठिकाणी आरक्षण सोडत या ठिकाणी पार पडलेली आहे. अनुसूचित जमातीचे नांदेड तालुक्यामध्ये एक या ठिकाणी फक्त आपल्याला आरक्षित पद आहे, तेही महिलासाठी आहे, त्याची सोडत या ठिकाणी पार पडलेली आहे. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आपल्याकडे 17 एकूण जागा आहेत, त्यापैकी महिलांचीही 9 आहेत. तर एकूण 17 नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि त्यापैकी 9 महिला या ठिकाणी आपण सोडत पद्धतीनं या ठिकाणी आरक्षण काढलेलं आहे. आणि उर्वरित खुला प्रवर्ग एकूण आपल्याकडे नांदेड तालुक्यामध्ये 73पैकी 37 ग्रामपंचायती ह्या खुल्या प्रवर्गासाठी आहेत, त्यापैकी महिला 19. अशा प्रकारे आपल्या या ठिकाणी आज आरक्षण पद्धत अतिशय शांततेमध्ये आणि चांगल्या वातावरणामध्ये पार पडलेली आहे. धन्यवाद.